तुझं शरीर मरेल पण तू नाही, ही संकल्पना आहे पुनर्जन्माची. भारतीय अध्यात्म, विशेषतः हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख परंपरेत पुनर्जन्म हा जीवनाचा अविभाज्य भाग मानला जातो. माणूस म्हणजे केवळ मांस आणि रक्ताचं शरीर नाही, तर एक चेतनाशील आत्मा आहे, ज्याचा प्रवास जन्मापासून मृत्यूपर्यंत मर्यादित नसून अनेक जन्मांमधून चालतो. जेव्हा शरीर संपतं तेव्हा आत्मा त्याला सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो आणि तोच असतो पुनर्जन्म. या संकल्पनेमागे केवळ एक आध्यात्मिक नाही, तर एक नैतिक अर्थही आहे. माणूस जसा वागतो तशीच त्याची पुढच्या जन्मातली स्थिती ठरते. त्याला कर्मसिद्धांत म्हणतात. एका जन्मातील कर्म हे पुढच्या जन्माच्या रूपाची, परिस्थितीची दिशा ठरवतं. म्हणूनच चांगलं वागणं, सत्याचं पालन करणं, इतरांच्या भल्यासाठी जगणं ही केवळ धार्मिक शिकवण नाही आहे, तर ती आत्म्याच्या पुढील प्रवासासाठीची तयारी असते. आपल्या कृतींना केवळ या जन्मापुरती मर्यादा नाही, त्या पुढच्या जन्मावरही परिणाम करत असतात. काही बालकांना जन्मताच असामान्य ज्ञान, विशिष्ट भाषा किंवा पूर्वजन्माच्या आठवणी असतात. अशा अनेक प्रकरणांचा अभ्यास जगभरातील संशोधकांनी केला आहे. भारतातसुद्धा डॉक्टर सत्यव्रत शास्त्री आणि विदेशात डॉक्टर इयान स्टीव्हन्सन यांची असे काही अनुभव संकलित केलेत, जे पुनर्जन्माच्या संकल्पनेला वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यासू शकतात. हे अनुभव केवळ श्रद्धेचा भाग न राहता एका खोल गूढतेचं प्रतीक बनतात, असं काही जे विज्ञानही पूर्णपणे नाकारणार नाही. पुनर्जन्म ही संकल्पना मानणं म्हणजे मृत्यूला शेवट मानणं नाही, तर तो एक नवीन सुरुवातीचा क्षण आहे असं मानणं. एखादं अपूर्ण नातं, एखादं अपयश, एखादी अस्वस्थता, हे सगळं पुन्हा अनुभवण्यासाठी, समजून घेण्यासाठी, पूर्णत्व देण्यासाठी आत्मा पुन्हा येतो. ही केवळ कल्पना नसून ती अनेकांच्या भावजीवनात खोलवर रुजलेली आहे. काही जणांना ती धीर देते, काहींना दिशा, काहींना हळूवार आशा की संपलं असं काहीच नसतं. पुनर्जन्म म्हणजे आत्म्याचा दीर्घ प्रवास, ज्यात अनुभव साठतात, शिकवण मिळते, आत्मा हळूहळू परिपूर्ण होतो, परिपक्व होतो. प्रत्येक जन्मात आत्मा नवीन शरीर घेतो, नवीन शिकतो, एक एक पायरी चढत अखेर मुक्तीकडे वाटचाल करतो. मोकळेपणा, समाधान, आत्मिक उन्नती हेच तर पुनर्जन्माच्या संकल्पनेचं अंतिम गमक आहे. आणि म्हणूनच मृत्यू म्हणजे निरोप नाही, पुढच्या भेटीचं आमंत्रण आहे.